CK Sayyed channel मध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत युवराज वाहन बाजारमध्ये, जिथे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये Tata Magic, Jeeto आणि काही छोट्या आणि मोठ्या ते पूर्ण संपूर्ण प्रकारच्या गाड्या आज इथं एक मोठा स्टॉक उपलब्ध आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त आणि कमी प्राइसमध्ये गाड्या दाखवणार आहोत. तर पाहत राहा पुढे. चॅनलवर नवीन आहात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कुठल्या गाडीवर व्हिडिओ बघायला आवडतो तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
हे बघा मित्रांनो, हे 2022 ची सुप्रो आपल्या जवळ लय कंडिशन मध्ये, चार टायर बटन याचे, MH 38 मध्ये. 22 ची गाडी म्हटल्यावर लय कंडिशन मध्ये गाडी आहे आणि एक रुपयाचं काम नाही इंजन मध्ये, काही नाही. पेपर सगळे तुम्हाला क्लिअर भेटून जाणार आणि याची प्राइस आहे 4,80,000 रुपये, कमी जास्त करून देऊ तुम्हाला आणि लोन पण होऊन जाते 3 लाख रुपये. हे दुसरी गाडी आपल्या जवळ इंट्रा V20 मध्ये आहे, MH 04 Mumbai passing मध्ये, एकदम पॅक डब्बा पॅक बॉडी मध्ये भेटून जाईल तुम्हाला आणि टायर चार टायरचा बटन आहे आणि याची प्राइस आहे 4.5 लाख रुपये, कमी जास्त करून देऊ. V20 मध्ये उच्च मॉडेल नाही, V10 मध्ये. हे 2021 चे ते याचे पासिंग इन्शुरन्स सगळं तुम्हाला क्लिअर भेटून जाईल. याची प्राइस आहे 2,20,000 रुपये, त्याच्यामधून कमी जास्त करून देऊ तुम्हाला 2 लाख रुपये पर्यंत.
गाडी गुड कंडिशन मध्ये आहे, टायर चांगले आहे.
गाडीला गुड कंडिशन मध्ये, चारों टायर, तीनों टायर बटन आहे.
बोलताय
Insurance passing okay.
Okay, insurance passing सगळं ओके. हे 2017ची Jeeto MH 21 मध्ये आणि लय कंडिशन मध्ये गाडी आहे. याची प्राइस आहे 2,20,000 रुपये, कमी जास्त करून देऊ तुम्हाला.
225 गाडी, 2 20.
गाड़ी के पेपर, लोन वगैरह
गाडीचे पेपर काय हे नवे भेटून जाईल आपल्याला. कंडिशन अच्छी चांगली आहे गाडीची आणि चार टायर बटन आहे गाडीचे.
हे 19ची Jeeto आहे, ही पण लय कंडिशन मध्ये गाडी एकदम ओरिजिनल ओरिजिनल आणि चारू टायर याचे बटन भेटून जाईल. पेपर सगळे नवीन भेटून जाईल. 3.25 लाख रुपये सांगते, त्याचे 3 लाख रुपये पर्यंत होऊन जाते आणि 2 लाख रुपये लोन पण होऊन जाते याच्यावर. पेपर सगळे क्लिअर. होगा क्या? 2 मिनट रुको. ही 2019ची झिप एक्सल आहे, VIP number MH 21 मध्ये आहे. याची पण गुड कंडिशन मध्ये गाडी आणि लय चांगली गाडी. याच्यावर लोन होऊन जाते 1.5 लाख रुपये. याची प्राइस आहे 2,40,000 रुपये, कमी जास्त करून देऊ तुम्हाला. 2 वर्षाची पासिंग, 1 वर्षाचा इन्शुरन्स भेटून जाईल तुम्हाला. बॉडी गिडी सगळं चांगलं आहे गाडी.
हे गाडी 2016ची आहे. 2.20 याचा ऑफर आहे. पेपर सब क्लिअर आहे, क्लिअर करून देईन. 10-20 हजार रुपये कमी जास्त होऊन जाईल. लोन 1.5 लाख रुपयेपर्यंत होतो. गाडीची कंडिशन एकदम एक नंबर आहे. चारी टायरा बटन आहे. MH 21 मध्ये गाडी आहे.
हे बघा मित्रांनो, हे टाटा एस 2017ची गाडी आहे आणि हे ST model मध्ये चौकोन लाईट मध्ये भेटून जाईल. एकदम साधा इंजन, लय कंडिशन मध्ये गाडी आणि चारो टायर याचे तुम्हाला बटन टाकून देऊ आणि 2 वर्षाचा इन्शुरन्स पासिंग आणि 1 वर्षाचा इन्शुरन्स भेटून जाईल तुम्हाला. आणि याची प्राइस आहे 3.5 लाख रुपये, कमी जास्त करून देऊ. आणि गाडी बघा तुम्ही किती कंडिशन मध्ये आणि 2017. बघा मित्रांनो, हे 2012 मॉडेल टाटा एस मध्ये आपला कमी बजेट मध्ये हे गाडी आपल्याला भेटून जाईल. 1.5 लाख रुपये याची प्राइस आहे, पेपर ड्यू मध्ये आणि काम गिम काही नाही गाडीमध्ये ही लय चांगली गाडी आहे. याचे पण टायर बटन आहे आणि पेपर तुम्हाला ड्यू भेटून जाईल, लोन पण होणार याच्यावर. 1.5 लाख रुपये द्यायचे आणि गाडी घेऊन जायची, त्याच्यामधून पण कमी जास्त करून देऊ तुम्हाला.
पेपर ड्यू आहे.
हा, पेपर ड्यू. MH 43. हे बघा मित्रांनो, 2018ची मेगा एक्सल, हे पॉवर स्टेअरिंग मध्ये भेटून जाईल आपल्याला आणि गुड कंडिशन मध्ये गाडी आहे. याची प्राइस आहे 3.5 लाख रुपये, त्याच्यामधून पण कमी जास्त करून देऊ आणि 2 लाख रुपये लोन आम्ही सुद्धा मारून देऊ तुम्हाला. हे बघा, टाटा एस सुपर एस आहे, टाटा मिंट मध्ये भेटून जाईल आपल्याला आणि हे 2016चा मॉडेल, याची प्राइस पण 1.5 लाख रुपये, त्याच्यामधून पण कमी जास्त करून देऊ. आणि बॉडीला चांगली गाडीची आणि इंजन पण टकाटक आहे गाडीचा. येऊन जा, भेटून जा, गाडी पाहून जा, लय चांगली गाडी आहे.
इसके पेपर?
Paper due.
हे बघा मित्रांनो, आपल्याला अशोक लेलँडचा दोस्त पाहिजे आणि कमी बजेटमध्ये पण पाहिजे, तो हे बघा 2012चा मॉडेल, याची प्राइस आहे 1.5 लाख, हे 2.5 लाख रुपये. त्याच्यामधून पण कमी जास्त करून देऊ तुम्हाला. 2 वर्षाची पासिंग, 1 वर्षाचा इन्शुरन्स तुम्हाला भेटून जाईल. लय चांगली गाडी, नवी बॅटरी, चारो टायर बटन याचे भेटून जाईल आपल्याला आणि कंडिशन लय गाडीची.
लोन होता?
लोन होऊन जातो 1.5 लाख रुपये. हे बघा मित्रांनो, आपल्याला साधी पिकअप पाहिजे तर हे आपल्या जवळ उभी आहे. 14च्या मॉडेल आहे, 2014चा आणि याची प्राइस आहे 4.5 लाख रुपये. त्याच्यामधून पण कमी जास्त करून देऊ आणि 3 लाख रुपये लोन करून देऊ तुम्हाला. सगळी पासिंग, इन्शुरन्स सगळं तुम्हाला क्लिअर भेटून जाईल आणि याचे टायर पण चारो बटन आहे आणि बॉडी बिडी सगळं मजबूत आहे या गाडीचं आणि साधी गाडी आहे. गाडीला कंडिशन मध्ये तुम्हाला भेटून जाईल. हे बघा मित्रांनो, हे टाटा झिप सीटर मध्ये आपल्याला भेटून जाईल. याला ॲव्हरेज लय चांगला असतो गाडीचा, 25चा ॲव्हरेज देते गाडी आणि लय कटाकटाक इंजन आहे गाडीचा आणि टायर पण चांगले. याची प्राइस आहे फक्त फक्त 70,000 रुपये. त्याच्यामधून कमी कमी जास्त करून देऊ तुम्हाला. पासिंग, इन्शुरन्स सगळं खतम ड्यू भेटेन आपल्याला गाडी. हे 2012ची मॅजिक MH 21 मध्ये आणि ही मॅजिक आपल्याला ड्यू मध्ये भेटून जाईल. याची प्राइस आहे फक्त 1,70,000 रुपये. त्याच्यामधून पण कमी जास्त करून देऊ तुम्हाला.
पेपर ड्यू आहे.
पेपर ड्यू मतलब इंश्योरेंस ही खत्म हो गया. क्या बोल?